सुपर फास्ट गाड्या पळणार आहेत, बिना ब्रेकच्या गाड्या आहेत. मागे वा, सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या बघा.
पायथ्यावर सुंदर अशी गाडी पळते.
सुंदर
छोटा सर्जा आणि त्याच्यासोबत पक्ष आहे. तिकडे देखील डावीने यवन जोडी पळते.
भुंगा सैराटे.
भुंगासोबत सैराटे कोण फाशी मारणार? चार बैल दोन जॉकी शिबी
लढत लढत
मारली बाजी डाव्या साईडला.
आता शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद. चला गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या. सुंदर गाडी पळाली.
मगाशी सांगितला बैलगाडीचा खेळ,
सगळ्यांचा लक्ष लागला होता.
ज्या बैलांची चर्चा सध्या तरी मुंबई बैलगाडी शर्यतीमध्ये, अशी मुंबईची यवन जोडी आपल्याला पळताना पुन्हा एकदा पाहायला मिळाली. त्यांच्याशी बोला दादा, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी बोला. अभिनंदन संस्कृती अनिल शेठ पाटील घेसर यांचा ऑलराऊंडर सैराट पाला आणि त्याच्यासोबत एकवीरा प्रसन्न रामदास शंकर पाटील व आर्या मिलिंद शेठ पाटील, सुरेंदर शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगाडॉन.
योगेश इकडे, योगेश.